हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cleavage. Cleavageचा मराठीत अर्थ लोक, विचार इत्यादीमधील फूट, तफावत, विभाजन, स्त्रियांचा दोन स्तनामधील खोलगट भाग, पेशीचे विभाजन होत आहे. Cleavageला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There was a cleavage between the liberal and conservative members of the society. दुसरा वाक्य आहे, She was wearing a low cut dress which showed off her cleavage. तिसरा वाक्य आहे, I am referring to the cleavage between the country's rulers and population. चौथा आहे, That new gown shows a large amount of cleavage. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.